माझी वसुंधरा अभियान वायू तत्वावर आधारित आजचा जो उपक्रम आहे त्याचं नाव आहे शून्य कचरा, म्हणजे प्लास्टिक संकलन. आपल्या परिसरामध्ये कुठल्याही पद्धतीचं प्लास्टिक आपण टाकायचं नाही किंवा प्लास्टिकच्या याच्याने पर्यावरणाला खूप मोठा धोका आहे. तर जे पण आपण दिवसभरामध्ये प्लास्टिक हे करणार आहोत ते एका ठिकाणी त्याचं संकलन करायचं आहे आणि त्याचं विघटन क-, अशा ठिकाणी करायचं की जेणेकरून आपल्या पर्यावरणाला धोका निर्माण होणार नाही. तर सर्व विद्यार्थ्यांनी याची काळजी घ्यायची आहे आणि याच्यात संकलन करायचं आहे. चला, रियूज हळूहळू टाका. हं? हे लक्षात ठेवायचंय, समजलं? आपल्या घरी पण हीच पद्धत वापरायची आहे किंवा आपल्याला आपल्या परिसरामध्ये जर दिसत असेल हे असे प्लास्टिक, एकल प्लास्टिक ज्याला म्हणतो आपण सिंगल यूजचं, बरोबर, त्याचा अशा पद्धतीने आपण संकलन करून योग्य ठिकाणी त्याचं विल्हेवाट करायची.
Very good.
Okay, very nice.